अकोला जिल्ह्यातील म्हातोडी येथून जवळच असलेल्या ग्राम घुसरवाडी येथे 4 फेब्रुवारी रोजी नरवीर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. घुसरवाडी ग्रामस्थ दरवर्षीच गावामध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी साजरी करत असतात. हनुमंतरायाच्या कृपाप्रसादाने आणि विदेही संत गाठोडे महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने गावकरी एकत्र येऊन हा पुण्यतिथी उत्सव साजरा करत असतात. या निमित्ताने 3 फेब्रुवारी रोजी तीर्थस्थापना करून गजानन महाराज गाथा पारायणाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर 4 फेब्रुवारी रोजी गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी व ग्रंथाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये सांप्रदायिक दिंड्या, डफडे, नरवीर तानाजी मालुसरे व्यायामशाळेचे लेझिम पथक सहभागी झाले होते. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी.